तावडे हे आता हॉटेलमधून निघालेले आहेत. मात्र आपण जर vinod tawade आणि hitendra thakur हे दोघेही हॉटेलमधून निघालेले आहेत, मात्र तपास अजूनही सुरू आहे. एकाच गाडीमध्ये हे दोघेही निघालेले आहेत आणि याचे सगळे अपडेट्स pudhari news तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहे. आज दुपारी दीडच्या सुमारास हा जो मोठा राडा झाला, मात्र जोपर्यंत निवडणूक आयोग यावर कारवाई करत नाही, पोलीस यावर कारवाई करत नाही, तोपर्यंत विनोद तावडेंना हॉटेलमधून निघू देणार नाही अशी भूमिका hitendra thakur यांनी घेतली होती. मात्र नुकतीच आपण जी दृश्य पाहिली एक्सक्लुझिव्ह, त्यामध्ये एकाच गाडीमधून hitendra thakur आणि vinod tawade हे दोघेही निघून गेलेले आहेत. ते कुठे गेलेले आहेत त्याचे अपडेट्स pudhari news तुमच्यापर्यंत क्षणोक्षणी ताजे अपडेट्स देत राहणार आहे. मात्र दीड वाजल्यापासून हा जो साडे अकरा वाजल्यापासून हा जो प्रकार सुरू आहे त्यावर अजूनही तपास होतील. ही दोन दृश्य आपण सध्याशी पाहू शकतोय. हॉटेलच्या बाहेरून दोघेही एका गाडीमध्ये hitendra thakur आणि vinod tawade हे गेलेले आहेत आणि पुढचा तपास पोलिसांकडून सुरू आहे, पुढचा तपास निवडणूक अधिकाऱ्यांकडून सुरू आहे. काही पैसे सुद्धा त्यांच्याकडे सापडले, जे काही डायऱ्या सापडलेल्या आहेत त्या डायऱ्यांमध्ये सुद्धा काही मजकूर लिहिलेला आहे, काही नावं लिहिलेली आहेत, त्या नावांसमोर काही रक्कम सुद्धा लिहिलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जर हायलाइट करायची झाली तर ही टीप भाजपच्याच कोणत्या तरी नेत्याने, vinod tawade जे येणार आहेत, भाजपच्याच कोणत्या तरी नेत्याने ही टीप hitendra thakur यांना दिली असं सगळं स्पष्टीकरण hitendra thakur यांनी स्वतः प्रसार माध्यमांना बोलताना सांगितलेलं आहे. त्यामुळे भाजपची ही नेमकी व्यक्ती कोण हा प्रश्न तर प्रलंबित आहेच, मात्र या संदर्भात अजूनही पोलिसांकडून काहीही स्पष्टीकरण आलेलं नाही. निवडणूक अधिकाऱ्यांचा तपास अजूनही सुरू आहे. मात्र आता एकाच गाडीमध्ये बसून hitendra thakur आणि vinod tawade कुठे गेले हा सुद्धा मोठा प्रश्न प्रलंबित आहे. निवडणूक आयोग आता यावर काय सखोल चौकशी करतं, काय कारवाई होते हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. पंधरा कोटींची टीप लागली होती, मात्र पाच कोटी घेऊन वाट पैसे वाटप करण्यासाठी vinod tawade आले असा आरोप सरळ सरळ hitendra thakur यांनी केलेला आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी विपुल पाटील आपल्या सोबत आहेत. विपुल, सध्याचं तिथलं वातावरण निवळलेलं आहे का? बविआचे आणि भाजपचे कार्यकर्ते अजूनही राडा सुरू होत असल्याची दृश्य आपण पाहिली आणि त्यापेक्षाही जास्त महत्त्वाचं एकाच गाडीमधून hitendra thakur आणि vinod tawade जे आहेत ते निघून गेलेत.
सध्या नक्कीच आज सकाळपासून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गोंधळ सुरू आहे. vinod tawade आणि आमदार क्षितिज ठाकूर, hitendra thakur हे एकाच गाडीने रवाना झाले आहेत. नेमकं हे कुठे चाललेले आहेत याची माहिती त्यांनी दिलेली नाहीये, पण त्यांनी असं सांगितले की जेवण जेवणासाठी चाललेले आहेत. नेमकं यामध्ये काय बोलणं झालंय दोघांमध्ये अजून याची माहिती आपल्याला समजली नाहीये. आणि हे स्वतः प्रायव्हेट गाडीने या ठिकाणी गेल्याने एकच एकच खळबळ मारते. नेमकं या कार्यकर्त्यांमध्ये भाजप आणि बविआमध्ये नेमकी काय चर्चा झाली हे येणं समोर येणार आहे. मात्र पोलिसांकडून आता कार्यकर्त्यांना या ठिकाणी पळवण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. तसंच या ठिकाणी वातावरण हे शांत करण्याचा प्रयत्न सुरू आहे. श्रद्धा,
विपुल, आपण एकदा घटनाक्रम पूर्ण सगळं आपल्या प्रेक्षकांना समजावूया. सकाळपासून नेमकं काय काय घडलं ते सुद्धा सांगूया.
नक्कीच श्रद्धा, सकाळपासून या ठिकाणी भाजपचे कार्यकर्ते आणि नेते विनोद तावडे यांच्यासह बैठक झाली. या बैठकीमध्ये पैसे वाटल्याचा आरोप देखील बविआने केला होता. बविआचे कार्यकर्ते हे सगळे या ठिकाणी आले आणि हॉटेलच्या चारही बाजूने संपूर्ण भाजप कार्यकर्त्यांना घेरलं होतं आणि या घटनेमध्ये पैसे आणि अनेक डायरी असतील, लॅपटॉप असतील, अनेक वस्तू यामध्ये मिळून आलेल्या आहेत. मात्र आता विनोद तावडे यांनी याच्यावरती कुठलीही स्टेटमेंट अजून दिलेली नाहीये. तसंच आमदार हितेंद्र ठाकूर यांनी सुद्धा सांगितलेले आहे की पाच करोडची रक्कम या ठिकाणी मिळालेली आहे, परंतु या ठिकाणी अजूनही पोलीस प्रशासनाकडून आणि विनोद तावडेकडून यांच्याकडून कुठलीही स्टेटमेंट अजून देण्यात आलेली नाही.
हॉटेलमध्ये एक रूम आहे ज्यामध्ये फोर्थ फ्लोअरला नऊ लाखाची रक्कम सापडली अशी सुद्धा माहिती समोर आली आहे. त्या संदर्भात काही माहिती आहे?
हो, अजूनही पोलिसांकडून अशी काही माहिती मिळाली नाहीये. मात्र हॉटेलची पूर्ण तपासणी निवडणूक पथकाकडून सुरू आहे. तसंच दोन दिवसांपासून हॉटेलचे सर्व सीसीटीव्ही फुटेज जे बंद आहेत. मात्र आता नेमकं पोलीस काय यामध्ये तपास करतात हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे.
बरं, निवडणूक आयोगाकडून कोणी व्यक्ती आलेले आहेत का? त्यांच्याकडे सुद्धा पैसे सापडले आहेत, त्या संदर्भात काही निवडणूक आयोगाकडून स्पष्टीकरण आलेलं आहे का? पाचशे रुपयाच्या नोटा सापडल्या, बंडल पाहिले आपण दृश्यांमध्ये, आपण प्रेक्षकांना दाखवतोय.
नक्कीच हा निवडणूक आयुक्त शेखर घाटगे या ठिकाणी आलेले आहेत आणि त्याचे इतर जे कर्मचारी ते आलेले आहेत, त्यांनी जे या ठिकाणी मिळालेली रक्कम ताब्यात घेऊन पुढे त्याचा तपास देखील सुरू आहे आणि या ठिकाणी सगळ्यांची चौकशी सुरू आहे आणि जे कार्यकर्ते आहेत त्यांना ताब्यात देखील घेण्यात आलेले आहे. आणि या ठिकाणी या संदर्भात आमदार हितेंद्र ठाकूर यांनी पत्रकार परिषद घेतल्यामुळे तुळींज पोलीस ठाण्यात त्यांच्या विरोधात देखील गुन्हा दाखल झालेला आहे.
बरं, हो, जी पत्रकार परिषद घेतली विनोद तावडे आणि हितेंद्र ठाकूर एकत्र बसले होते, त्या पत्रकार परिषदेमध्ये काय झालं ते सुद्धा आपण सांगूया.
नेमकं त्या पत्रकार परिषदेत आमदार हितेंद्र ठाकूर, क्षितिज ठाकूर यांनी केलेले एकामेकांवरचे आरोप हे त्या ठिकाणी सांगण्यात आले. मात्र मिळालेली रक्कम, त्यामध्ये डायरी असतील, लॅपटॉप असतील, हे संपूर्ण या ठिकाणी दाखवण्यात आलं. मात्र त्यामध्ये कोणीही आमदार हितेंद्र ठाकूर असतील, विनोद तावडे असतील, राजन नाईक असतील, त्यांच्याकडून कुठलेही यावरती स्टेटमेंट देण्यात आलेले नाहीये. नेमकं यावरती आता नेमकं
पंधरा लाख पंधरा कोटींचा उल्लेख केला गेला विपुल, आणि पाच कोटी पैसे वाटपासाठी घेऊन आले असा दावा स्वतः हितेंद्र ठाकूर यांनी केलेला आहे, आरोप केला आहे. त्या पाच कोटींच्या म्हणजे त्या पाच कोटींचा कुठे उल्लेख झाला का किंवा ती जी रक्कम आहे ती कुठे आता, म्हणजे त्याबद्दल काय स्पष्टीकरण?
ही संपूर्ण रक्कम जी आहे ती निवडणूक पथकाने हे ताब्यात घेण्यात आलेली आहे आणि संपूर्ण हॉटेलची आता तपासणी सुरू आहे. जी जी रक्कम मिळाली आहे ते पोलिसांना आणि निवडणूक पथकाने ताब्यात घेतलेली आहे. नेमकं हे संपूर्ण प्रकरण आता जेव्हा ज्या चौकशी झाल्यानंतर याची माहिती देण्यात येणार असे निवडणूक आयुक्त शेखर गाडगे यांनी सांगितलेलं आहे.
हो, आणि त्यांच्याकडून ज्या डायऱ्या जप्त केल्या गेल्या, त्यांच्याकडून ज्या डायऱ्या घेतल्या गेल्या त्यामध्ये काही नावं दिसली, काही मजकूर दिसले, त्यासमोर सुद्धा काही अमाऊंट रक्कम लिहिली गेली होती, तर त्याबद्दल त्यांनी काही स्पष्टीकरण दिलंय का की कोणत्या डायऱ्या आहेत, या ती नावं जी आहेत ती कोणाची आहेत किंवा रक्कम का लिहिली गेली आहे?
हो,
काही ट्रान्झॅक्शन सुद्धा सरळ सरळ जेव्हा हितेंद्र ठाकूर दाखवतात त्या डायऱ्यांमध्ये दिसत आहेत.
हो नक्कीच, या डायऱ्यांमध्ये लिहिलेलं आहे पाच के चार के, जे कार्यकर्त्यांची नावं आहेत त्यांच्या पुढे फोर के सिक्स के, म्हणजे असं यामध्ये ज्या कार्यकर्त्यांना पैसे दिलेले आहेत त्याची नोंद यामध्ये करण्यात आलेली आहे. मात्र हे पेज जे आहेत नॉर्मल वह्या आहेत, त्यामध्ये भाजप कार्यकर्त्यांचे फोटो आहेत आणि त्यांच्या पुढे नावापुढे असं लिहिण्यात आलेलं आहे फोर के फाय के दहा लाख असं के असं या पद्धतीने लिहिण्यात आलेलं आहे.
तर डायरी आता पोलिसांनी ताब्यात घेतल्यात?
हो, पोलिसांनी डायऱ्या ताब्यात घेतलेल्या आहेत. तसंच या ठिकाणी मिळालेले लॅपटॉप असेल, मिळाली रक्कम असेल, हे संपूर्ण ताब्यात घेण्यात आलेली आहे.
बरं, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा hitendra thakur माध्यमांना प्रतिक्रिया देत होते आणि त्यांना जेव्हा विचारलं गेलं माध्यमांकडून की तुम्हाला ही माहिती कोणी दिली, तेव्हा भाजपच्याच एका नेत्याने माहिती दिली असं त्यांच्याकडून स्पष्टीकरण आलंय.
हो, त्यांनी सांगितलेलं आहे की भाजपमध्ये देखील माझे चांगले मित्र आहेत, त्यांनी माहिती दिली असं त्यांनी सांगितलं.
कोणाचा स्पेसिफिक उल्लेख केलाय का भाजपच्या नेत्यांचं नाव? भाजपच्या नेत्यांनी टीप दिली असं त्यांनी म्हटलं, कोणाचा स्पेसिफिक उल्लेख केलाय का त्यांनी बोलताना?
नाही नाही नाही, असा कुठल्याही प्रकारचा त्यांनी उल्लेख केलेला नाही.
निश्चित विपुल, हे सगळे अपडेट्स ताजे तुमच्याकडून घेत राहू. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. आणि आपण जर पाहिलं नुकतीच आत्ताची ताजी दृश्य आपण पाहिली, काही वेळापूर्वी काही क्षणांपूर्वी vinod tawade आणि hitendra thakur प्रायव्हेट गाडीमधून एकाच ठिकाणाहून निघून गेलेले आहेत आणि त्यामुळे पुढचा तपास सुद्धा पोलिसांकडून सुरू आहे असं दिसतंय.
पाहिजे होतं तुम्ही का सर्व्हेमध्ये ही सीट झिरो आहे आपली, त्याच्यामुळे नेते कोण आले नाही. तर तुम्हाला बोलून वेळ खर्च करायचा, पैसे खर्च करायचे, पैसे खर्च करायचे. आज तुम्ही सांगतात त्या बॅगा वगैरे दाखवायच्या नाही, डायऱ्या सगळे डायऱ्यावर तीनशे के चारशे के, के म्हणजे हजार. निवडणूक आयोगाने किती पैसे पकडले या हॉटेलमध्ये त्याचा पण उल्लेख. एकाच रूम मध्ये दहा लाख रुपये, अजून सर्च चालू आहे. मग हे पैसे कुणाचे? आता एवढं तर सांगू नका का ते पण हितेंद्र ठाकूरचे होते पैसे. असं असेल तर ते मी घेऊन जातो, मला उपयोगी पडतील कुठे काम धंद्या करता. बरोबर आहे? बोला. सुपाऱ्यामध्ये परिवर्तन वगैरे वगैरे ऐकतायत, मला बोलून द्या ना. परिवर्तन वगैरे बोलतायत. खरं तर तावडे साहेब हा तुमच्या भाजपच्या नेत्यांचा अपमानही करताय. आमचं प्रतिनिधित्व वसई तालुक्याचं मान दोन हजार नऊ पर्यंत माननीय विष्णूजी सावरा जे कॅबिनेट मंत्री आणि पालकमंत्री होते, ते सुपारा प्लॅटफॉर्म असेल, एस टी डेपो वेस्टचा असेल, हा वाडा मतदारसंघात होता आणि त्याचं प्रतिनिधित्व सावरा साहेब, खासदार वनगा साहेब करत होते.
हे कोणाचा फोन चालू आहे?
वसई तालुक्याचं वीस पर्यंत नऊ पर्यंत रामभाऊ नाईक जे कॅबिनेट मंत्री, रेल्वे, पेट्रोलियम वगैरे होते, ते करतायत. ग्रॅज्युएट कॉन्स्टिट्युएन्सी, शिक्षक मतदारसंघ आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या एकोणीस वेळा इलेक्शन झाल्या. तिकडे भाजपा आणि त्यांच्या मित्रपक्षाचेच एकोणीसच्या एकोणीस वेळा आमदार होते. एवढं असताना काही डेव्हलपमेंट झाली नाही असा आरोप केला म्हणजे स्वतःच्या आरोप, हे आताचे जे खासदार आहेत ते स्वतःच्या वडिलांवर आरोप करतात, तीस वर्षात काही झालं नाही. इतका चुकीचा मुलगा मी कधी आयुष्यात बघितला नाही. म्हणजे स्वतःच्या मुलावर हे करणं.
आणि ही दृश्य आपण पाहतो तेव्हाची जेव्हा hitendra thakur आणि vinod tawde हे पत्रकार परिषद घेत होते आणि पोलिसांनी सुद्धा पुढारी न्यूजला माहिती दिलेली आहे आणि या संदर्भात विरारमधील राड्या प्रकरणी दोन गुन्हे दाखल करण्यात आले.
हे हे मागे की कॅमेरा.
कुठेही इलेक्शन निवडणूक आयोग आचारसंहिता भंग नाही, त्यामुळे वास्तव आम्ही सांगितलंय. हितेंद्र आप्पाने आणि यांनी पण आपलं जे क्षितिजचं आहे त्यांनी सांगितलंय. आता निवडणूक आयोगाने सगळं.